गुन्हेगारीविरुद्ध पोलिसांची मोठी मोहीम सुरूच आहे आणि नागपूरच्या गुंठाळा भागात गुन्हेगारांच्या जगात खळबळ उडवणारी कारवाई करण्यात आली आहे. क्राईम ब्रांचच्या युनिट पाचने जुगार अड्ड्यावर मोठी धाड टाकून आठ जुगाऱ्यांना अटक केली आहे. या कारवाईत तब्बल दहा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यामध्ये रोख रक्कम, मोबाईल फोन आणि दुचाकींचा समावेश आहे. वरिष्ठ निरीक्षक संदीप बुवा यांच्या नेतृत्वाखाली ही धाड पार पडली असून शहरातील इतर जुगार अड्ड्यांमध्येही भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
khaparkhedapolice Thane हद्दीत गुमथाळा गावामध्ये सरकारी शाळेच्या मागे अ, मोठ्या प्रमाणात अ, लोक जमा होऊन अ, पैशावर अ, जुवा खेळत आहेत अशी माहिती अ, प्राप्त झाली होती. सदर माहि सदर माहितीच्या आधारे अ, गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकाने अ, सदर ठिकाणी अ, जाऊन छापा कारवाई केली. सदर छापा कारवाईमध्ये अ, गुमथाळा गावात सरकारी शाळेच्या मागे मोठ्या प्रमाणात लोक अ, पैशावर जुवा खेळत असल्याची बातमीची खात्री करण्यात आली. सदर ठिकाणी छापा टाकला असता त्या ठिकाणी <clears throat> आठ आरोपी अ, जुवा खेळत असताना मिळून आले व इतर आरोपी कारवाई दरम्यान पळून गेलेले आहेत. सदर ठिकाणावरून एकूण सतरा दुचाकी अ, जुवा खेळणाऱ्या सतरा अ, आरोपींच्या गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदर प्रकरणात खापरखेडा पोलीस ठाणे येथे अ, घटनास्थळावर मिळून आलेले आठ व इतर अ, ज्या सतरा मोटरसायकल मिळाल्या त्यांचे मालक चालक अ, अशा अ, इसमांविरुद्ध जुगार ॲक्ट कायद्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कारवाईमध्ये एकूण दहा लाख सात हजार चारशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. अ, सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त नागपूर शहर, सह पोलीस आयुक्त नागपूर शहर, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे नागपूर शहर, पोलीस उपायुक्त गुन्हे नागपूर शहर, सह आयुक्त पोलीस आयुक्त नागपूर शहर अ, यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या युनिट पाचच्या पथकातील अधिकारी अंमलदार यांनी केलेली आहे.
जुगार, सट्टेबाजी आणि इतर अवैध कृत्यांवर पोलिसांची नजर कायम आहे. गुंठाळा येथील ही कारवाई गुन्हेगारी विरुद्धच्या मोहिमेचं एक ठोस उदाहरण आहे. यानंतर शहरातील इतर जुगार अड्ड्यांवरही पोलिसांची धडक मोहीम सुरू राहणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.